अमितचा रेडा होय, अमितचा रेडा बाहेरचा. हे अजून मिनिट झालेलं नाही, झाला मिनिट.
ए बाजूला
स- सचिन आहे.
रेडा होती संदीप.
हा हा हा
नाही नाही, त्याची पण नाही, दुसऱ्या पण धावतो ये नाही संदीप बरं.
त्याला चांगला पळतोय की.
हो, चांगला धावतो संदीप.
त्याच्या मापाचं पाणी आहे आज.
गाडी लावा लागली.
जोडी बरोबर आहे. रेडा आज कमी पडतोय बय.
दुसऱ्यासाठी सज्ज, दुसरा पूर्व, तिसऱ्यासाठी सज्ज. एक रिकामा, दुसरा भरून, तिसरा रिकामा, चौथा भरून. असा सुंदर असा साज या ठिकाणी पाहायला सज्ज.
ये बय, बय, बय. हो
गाडी वाढवी आणि या ठिकाणी गुलालासाठी पात्र होतोय महाराष्ट्र केसरी मगाच्या रेडीपेक्षा लांब गेलो.
हा गेलेत ना पंधराच्या वर.
या ठिकाणी होणारा वाटलं प्रेमानं द्यावं
आणि आतलं रुपये चांगला आहे की रे.
सज्ज झाला. चिखलगुट्ट्याचा सुंदर असा थरार पाहायला सज्ज झाला. आता मात्र प्रेक्षकांना या कोळगावकरांचं मैदान बघायला या ठिकाणी ही गर्दी फक्त कोळगावमध्ये, कारण हे मैदान महाराष्ट्र केसरी गणेशचं मैदान या ठिकाणी बघायला मिळालं. पहिलं सतेगावचं हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी शाहूवाडी तालुक्यात या या पहिल्या सीझन मधलं पहिलं मैदान, कारण पर्व पहिलं आणि मैदान ही पहिलं आणि महाराष्ट्र केसरी किताबाचा गदा सुद्धा पहिला.
रिडकू पळते चांगल्या.
रेडे दोन तुला दिली.
सुंदर मैदानाचा सुंदर असा
बैल बैल
बैल
फेरा या ठिकाणी पळायला सज्ज.
चार अजून पाचवा पाळी.
इपूट चावून काही पळत नाही, पळायला तितकी ताकद आणि उमेद असावी लागते.
रट्टा मारेल तसं उठतंय बघा ते.
आज जरी कमी पळाला तर उद्या शंभर टक्के पळत आणि परवा शंभर टक्के मालकाला गुलाला अशी अपेक्षा फक्त बैला छत्री त्याच्या बाजूला आबा.
कुठलं रेडकू दिण्याचं म्हटलं का? आतलं दिनेड पाड कुठला आहे हो?
एक दिवस भिजला तरी घरात कपडे वाळकी आहेत, लक्षात घ्या, परंतु आम्हाला परत मैदान कोळगावचं दिसणार नाही. आता पाऊस बंद झालाय, लाईव्ह वरती जाऊन मैदान बघायची वेळी तरी सुद्धा मागच्या बांधावरती उभा राहिले. लाईव्ह वाल्यांना पण दिसायचं बंद झालं. छत्री बंद करा आणि मैदानाचा आनंद घ्या. चार नंबरची चार नंबरची रेडा जोडी शंकर बाबू पाटील आंबर्डे आपली रेडा जोडी
कोण? बाळेंग बा बा ब- त्यो पांढरी बैल आणतो त्यो त्यो नव
ते नव
पाचव्या नंबरचा, कारण महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी मैदान तू चाल ग तुला गड्या भीती कोणाची.
नाही नाही. हे नवीन आहे होते ह्यो.
आज या ठिकाणी रेडा जोडीवाल्यांचं आजोबा पळवत होता, बापाने फक्त आशीर्वाद दिला आणि आता या ठिकाणी नातू परत मैदानात लयांगलून तयार झाला.
नव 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 ते फाटते थंड नव ते ते रेडा बसणार
आता या चिखलगुट्ट्यातला थरार कोळगावकरांच्या महाराष्ट्र मैदानात
जावलीकराकडे ते रेडा होते त्या असं शेंगा होता मोठं नाही
किताब आहे महाराष्ट्र केसरीचा आणि पळला सज्ज झाला एकापेक्षा एक
कोणाकडे तो त- थैमान
जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ चालू झाला आणि या मैदानाचा सुंदर असा फेरा
माणसा माणसा
मान मानशान थैमान
सज्ज. पूर्ण कोळगाव ग्रामपंचायत सदस्य
गुलातला रेडो कोण आणतोय?
म्हणलं ऐकू येत नाही, म्हटलं आता म्हणलं ऐकू येत नाही.
आत्ताच
फेरा पळायला सज्ज चिखलगुट्ट्यातला
आलं का ऐकू?
तीच रेडा आहे म्हणतोय तुला जरा काय रेडा तयार आहे बघ तरी पण रेडा काय तयार आहे सांगता बघ की.
मडकेकरांचा जायच्या मैदानात गुलालाचा मानकरी अनेक ठिकाणी या सीझनला एक नंबर केला. आता या ठिकाणी
त्याला पळूनच देत नाही तो रेडा.
परकीचं नाव महाराष्ट्रात या क्रीडेने केलं. आज पहिला सज्ज झाला मैदानामध्ये किताबासाठी लढत आहे.
मारले नाही तर मारले नाही आत बाहेर आले की रेड.
जो जीता वही सिकंदर.
अरे पडला पडला.
रेड पडलं.
या ठिकाणी पळायला सज्ज झाला आता उत्तम आणि उत्तम बाबा या ठिकाणी
लांब गेली का ते त्याच्यापेक्षा ते रेडं चांगलं पळालं मग.
हम्म.
काही क्षणात करणार.
हा कळकोडे पहिल्या बसलं होतं ते.
परवाच्या ककेवाडीच्या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला.
नाटा आहे हा तिथं.
आता जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हर या ठिकाणी पळायला सज्ज झाला. सचिन भाऊला परवाच्या मैदानात एक नंबर केला. या जोडीनं एक नंबर
पंधरा सेकंदला रेड आले ते.
बार बारक्यांच्या आधी रेड पोचले तिकडे.
कळके कळ कळकेवाडीचं रेडं कसं माहिती आहे का?
परताना नाद खोळायचा नादच करायला पळताना.
कळकेवाडकरांचं रेडं काय विषय माहिती आहे का? कळकेवाडीचं मैदान नुसतं पाणी.
पाणी आहे, पाणी आहे. शिकवलं नाही जास्त.
हान, पुढं हान, पुढं हान.
ए म्हातारे बना काय शीट मारतय.
आता नाही. म्हातारं खुयाला उड्या झाली.
नाही नाही, रेडा तो आत नाही जायचं.
ए बाजूला.
लांब गेले रे. गे गेल्या वर्षी त्यांचा बसलेला कुंभोलीत पहिला बसलेला. ओ दादा साईडला बघ, इकडे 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 इकडे. त्यामुळे इथं बसू नका पण. काय लात मारते.
शिफ्टीला हातात घातला की लात मारते ते.
काय का रेड कॅन्सल आहे काय बोलायचं?
बाजून देणारा सुंदर असा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं असे ऐबती सुरेश शावरकर यांचं कमिटीच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी चंद्रकांत कांबळे बॅटरी चेक करा वरती, वरच्या कॅमेऱ्याची बॅटरी संपली लक्षात घ्या. आणि जेव्हा बॅटरी संपते तेव्हा लगेच लक्षात यायला पाहिजे, कारण ते धूळ आणि आपण सुद्धा महाराष्ट्रात नव्हे तर देशात प्रसिद्ध होणं गरजेचं आहे. उत्तमाला चंद्रकांत कांबळे आमचे सहकारी मित्र फौजी मिलिटरीचा एक सुंदर असा एक सुंदर असा सहकारी, ज्याच्या बुलेट वरती बसलं की हेलिकॉप्टर मध्ये बसल्यासारखं वाटतं असा चंद्रकांत कांबळे पळलेकरांचा साथ रेड्याचा मैदानात पळायला सज्ज झाला. आता या ठिकाणी रेड्याची साथ पळतोय तो पळलेकरांचा आणि पिंटू पाटील या ठिकाणी मुंचलवाडकर यांचं या मैदानामध्ये आगमन झालं. कबड्डीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. चला पुढची जोडी. हॅलो, दहा नंबरला दहा नंबरची रेडा जोडी रामचंद्र पांडुरंग आगलावे आंबेवाडी यांनी आपली रेडागाडी तुमची तयार ठेवायचं.
या ठिकाणी या मैदानातला सुंदर असा फेरा पळायला सज्ज झाला. मिलिटरीत होते, मिलिटरीत रिटायर झाले, परत या ठिकाणी मिलिटरीत गेले.
मी परवा दिवशी पाचवा नंबर आलेला.
सुंदर मैदानातला सुंदर असा फेरा. स्टाईल वेगवेगळी असते. एकोणीसशे पंच्याण्णव ला संजय दत्त दादा उंच आणि या ठिकाणी संजय दत्त स्टाईल मध्ये दादा या ठिकाणी उपस्थित झाले. जरी संजय दत्त नसले तरी त्यांची आठवण करून दिली. या ठिकाणी मैदानामध्ये आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
दुसऱ्या तिसऱ्यात घुसणार आहे.
नाव काय तुमचं दादा? कोल्हापूर वडक्याचे कुंभार दादा, संजय दादा, संजय दत्तची या ठिकाणी आठवण करून देणारे या ठिकाणी दादा कुंभार दादा यांचं या कॅमेरामॅन मी संजय दत्त कॅमेरामॅन या ठिकाणी संजय दत्त सारखी केस ठेवणारे या ठिकाणी वडक्यावरून या मैदानाचा आनंद घेतात.
जरा जरा इकडे इकडे.
पिंटू दादाच्या मैदानामध्ये कुंभार आपण या ठिकाणी या मैदानाचा आनंद घेण्यासाठी उपस्थित राहिला.
गेलेला.
कमिटीच्या वतीने आपलं स्वागत आहे. सुंदर अशी चौथ्या मार्गासाठी रेडाजोडी या ठिकाणी पळायला सज्ज आणि जो जीता वही सिकंदर.
शीट तरी मारली आहे का?
सुंदराची जोडी पाहायला सज्ज झाली. आता या ठिकाणी
इथंच आणतो आहे इकडे ते.
निवास पाटील आळेकरांचा सुंदर असा या मैदानात सुंदर असा फेरा पळायला सज्ज. काय होणार दादा?
मागं आली का नाही?
बाहेरून काय कोणी करू नका. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा फेरा पळायला सज्ज. सुंदर सुंदर आणि अतिशय सुंदर. काय होणार काय क्षणात कळणार असा निवास पट्टाचा महाराष्ट्र केसरीसाठी लढत.
नाही, शॉर्ट जवळ जात.
दोन्ही लढत आहे. अलीकडं बुलट आहे, पलीकडं वशा वशा बुलट मध्ये लढत आहे. जो जीता वही सिकंदर आहे. विशाल मोरे आणि बुलेटीचे चक्कर मंडळी यांचं कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन. आपण थोडासा संयम पाळा आणि मग या मैदानाचा आनंद घ्या. निवास पाटील आळवकरांचं
नाही तुटत रेड.
अलीकडं वशा पलीकडं बुलट बुलट वर्षामध्ये लढत आहे. महाराष्ट्र केसरी किताबाची लढत आहे. जो जीता वही सिकंदर. पल्लीला रेडा आणि या ठिकाणी सुंदर असा पाहायला सज्ज झाला. रवी जाधव यांचं ड्रायव्हिंग चालू झालं. याच माणसानं अनेक ठिकाणी एक नंबर केला. सतत सीझन एकचा मानकरी आता या ठिकाणी
माणसं दाबाय बघतोय आतलं फिरून.
माणसा नाही तो आतला बघ मान.
तू पण झडगा दाबाय बघिता.
या ठिकाणी या सुंदर असा तेरा पळायला सज्ज आणि मैदानात काय करणार आठ
पाहिलाय आज टिका.
टिका परवा पळाला, परवा कळकवाडी खरा पळाला टिका. बसले ते आज गुलालाच बसते ते,
एक मिनिट झाला.
आज गुलालाच बसते ते, चौथ्यात तरी बसणार बघा.
दहा, अकरा, बारा, तेरा.